तर कशाच भावांनो, मी कुणाल संजय मांडवकर. तर आज मला श्री राजेश गोताड यांनी बोलवले आहे व्हिडिओ काढायला. ते व्हिडिओ काय ते मी तुम्हाला आता दाखवतो. त्यांनी उद्यासाठी म्हणजे आता उद्या दसरा येतो, तर दसऱ्यासाठी त्यांनी फुलं आणले आणि फुलांचा ते बिझनेस चालू करणार आहे. तर आपल्या मराठी माणसासाठी आपल्याला सपोर्ट करायला लागणार आहे. तर आणि जो हे व्हिडिओ बघून येईल त्याला चांगला ते डिस्काउंट पण देतील. तर चला लवकरात लवकर जाऊया त्यांच्या घरी आणि बघूया कसं वातावरण आहे. अरे चप्पल बघून
ते तशरीफ कापू डेटा सेट का
ये ये.
आणि बघू शकता आपले
मला पाहिजे ना डेट.
श्याम काका हार होता तिथे.
प्रमोशन प्रमोशन.
ए प्रमोशन.
गरम गरम चहा.
हो, उद्या कुठे कुठे करणार आहे?
मला पण ते अर्धा.
कुठे कुठे लावणार आहे?
ए कप ए कप दर कप.
मुलुंड स्टेशनला. बघा मुलुंड स्टेशनला आहे. जो ही व्हिडिओ बघून येईल ना त्याला ते चांगला डिस्काउंट देतील, दोन फुलं एक्स्ट्रा टाकतील. काय बघा मुलुंड स्टेशनला कुठे एक्झॅक्ट? स्टेशन किती मोठा आपला,
स्टेशनला दिसणार गोताडे फुल फ्लावर्स सेंटर बोलते.
ती साधी माणसं मालिका कोण बघतं का? निरूपा फुलवाली दुकान टाकतो
तर
एक सौ बीस एक
सत्या
बघू शकता.
किलो, दो सौ रुपया दो किलो.
है ना? हे कोण बघतं ती मालिका?
चला रेट पण कळला. लवकरात लवकर या आणि हे व्हिडिओ मी आता टाकतोय, तर पटापट पटापट या आणि
आमच्याकडे ऑनलाईन आहे ना, त्याच्यावर दिसते जिओ हॉटस्टारला.
घरी आहे का तुझ्या? बघितलं का पहिलं?
हार घेऊन जा.